हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत गोडसर अशी खीर. ही खीर लापशी आणि ओल्या नारळाची बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी खिरीला लागणारे जिन्नस घेतलेले आहे. त्यामध्ये मी दोन वाटी लापशी घेतली आहे, एक वाटी किसलेला नारळ घेतला आहे, तसेच गूळ, वेलची पावडर, मीठ आणि ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही बघतच असाल. ही खीर बनवण्यासाठी लागणारे मेन सोर्स म्हणजे किसलेला ओला नारळ आणि लापशी हे आहेत. अशा प्रकारे येथे मी खिरीला लागणारे सर्व जिन्नस घेतलेले आहे, तुम्ही ते बघतच असाल. आता येथे मध्यम आचेवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यामध्ये लापशी घालणार आहोत. गरम तेलामध्ये लापशी घालून झाल्यावर त्याला चांगले परतवणार आहोत. साधारण पाच सहा मिनिटे तरी लापशीला चांगले परतवणार आहोत. लापशी तेलात चांगली परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि किसलेला नारळसुद्धा घालणार आहोत आणि ते सुद्धा चांगले परतवून घेणार आहोत. आता येथे लापशी, किसलेला नारळ आणि ड्रायफ्रूट्स हे चांगले तेलात परतून घेणार आहोत. साधारण पाच मिनिटं तरी त्याला चांगले तेलात परतून घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याला चांगले एकजीव करायचे आहे. एकजीव करून झाल्यानंतर त्याला थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आहे. तुम्ही बघतच असाल मिश्रण असे झाले पाहिजे. हे मिश्रण थंड करायला ठेवूयात. येथे मी गूळ चिरून ठेवलेला आहे, तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे गूळ चिरून ठेवावा म्हणजे तो खिरीत लवकर विरघळेल. आता येथे मी एका भांड्यात पाच कप पाणी घेतलेले आहे आणि ते गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यामध्ये थोडे मीठ घातलेले आहे. मीठ घातल्यामुळे खिरीची चव वाढते. साधारण पाच दहा मिनिटांनंतर पाण्याला येथे उकळी आलेली आहे. अशा प्रकारे पाण्याला उकळ आल्यानंतर या पाण्यामध्ये मिश्रण केलेले आहे ते घालावे. हे थंड झालेले मिश्रण या गरम पाण्यामध्ये घालावे.
हे मिश्रण गरम पाण्यात घातल्यामुळे त्याला चांगले शिजू द्यावे. साधारण पाच दहा मिनिटे तरी त्याला चांगले मध्यम आचेवर शिजवू द्यावे. पाच दहा मिनिटे येथे मिश्रणाला चांगली उकळ आलेली आहे. तुम्ही बघतच असाल, मिश्रण चांगले उकळत आहे. येथे मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे आणि ते चांगले शिजलेले सुद्धा आहे. आता या शिजलेल्या खिरीमध्ये आपण चिरलेला गूळ घालणार आहोत आणि त्याला चांगले ढवळणार आहोत, त्याला चांगले एकजीव करणार आहोत. त्याचबरोबर वेलची पावडरही येथे मी टाकलेली आहे. तुम्ही बघतच असाल येथे खिरीचा रंग बदललेला आहे. अशा प्रकारे खिरीला अजून पाच दहा मिनिटं उकळ येऊ द्यावी, त्याला चांगले शिजवावे. अशा प्रकारे येथे खीर तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हीही अशी लापशी आणि नारळाची खीर बनवा, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.